MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील वडजल ते वळई रोडवर मरगळवाडी हद्दीमध्ये ट्रॅक्टरने मोटरसायकलला जोराची धडक दिल्यानं एक जण जागीच ठार झाला तर एक जण गंभीर जखमी झालाय. 7 मार्च 2024 रोजी सायंकाळी 8 वाजता हा अपघात झाला आहे. मात्र 17 मार्च 2024 रोजी तक्रार दाखल केली आहे. साजन दत्ता सावंत राहणार विरळी हा जागीच ठार झाला, तर प्रमोद दिगंबर काटकर राहणार वडजल हा गंभीर जखमी झाला आहे. याबाबत पोलीस स्टेशनमधून मिळालेल्या माहितीनुसार 7 मार्च 2024 रोजी रात्री 8 वाजता मरगळवाडी वळई गावच्या हद्दीत वडजल ते वळई जाणारे रोडवर ट्रॅक्टर मालक महादेव बाबूराव काटकर राहणार वडजल तालुका माण याने त्याच्या ताब्यातील ट्रॅक्टर आणि त्यास जोडलेल्या 2 ट्रॉली या वडजलकडून विरळीकडे भरधाव वेगात चालवून समोरून येणाऱ्या मोटरसायकलला जोरदार धडक दिली. या धडकेत पाठीमागे बसलेला साजन सावंत यांच्या डोक्याला गंभीर मार लागला होता. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे. तर गाडी चालवत असलेल्या प्रमोद काटकर यांच्या पण डोक्याला गंभीर मार लागल्याने त्याला कराड येथील खाजगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. साजन सावंत आणि प्रमोद काटकर यांना उपचारास न नेता अगर घडलेल्या अपघाताची माहिती पोलीस स्टेशनला न देता तेथून पळून गेला आहे. म्हणून सौ प्रमिला दत्ता सावंत यांनी महादेव बापूराव काटकर यांच्या विरुद्ध म्हसवड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. अधिक तपास म्हसवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे करीत आहेत. MAN CHOUFER NEWSसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.